राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. यामुळे राज्यातील महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होणार आहेत. दरम्यान लाडका भाऊ योजना का नाही अशी विचारणा विरोधकांकडून केली जायची. याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरातून प्रत्युत्तर दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशीनिमित्त पहाटे पंढरपूरच्या विठुरायाची शासकीय पूजा केली. यानंतर त्यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. त्यामुळे आता बहिणींसोबत आता भावांच्या खात्यातही पैसे जमा होणार आहेत. काय आहेत लाडका भाऊ योजना, चला जाणून घेऊ. जय महाराष्ट्र मित्र हो, मी सालिक. लाडका भाऊ योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6000 रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणांना 8000 रुपये आणि पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जाणार आहे. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल मॅनपॉवर तयार करत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. राज्यासह देशातील उद्योग जगातला कुशल तरुण पुरवणार आहोत. आपले तरुण यांच्या कामात कुशल आहेत, यासाठी सरकार पैसे उभारणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. लाडका भाऊ योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील तिथे राज्य सरकार पैसे भरेल अशी माहितीही देण्यात आली. अशा प्रकारची योजना आणण्याची इतिहासातील पहिलीच घटना असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. या योजनेअंतर्गत राज्यातील तरुण कारखान्यात काम करतील आणि त्यांना सरकार स्टायपंड देणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.